हिंदू बहुजन महासंघाच्यावतीनं Kolhapur आतील शाहू स्मारक भवन इथं 27 मार्च रोजी शिवशंभू फुले शाहू आंबेडकर सन्मान परिषद आयोजित केली आहे, अशी माहिती संयोजक विजय पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेत इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना बहुजन नायक या पदवीनं सन्मानित केलं जाणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं.
हिंदू बहुजन महासंघाच्या वतीनं समाज प्रबोधनाचं काम केलं जात आहे. याचाच एक भाग म्हणून महासंघाच्या वतीनं 27 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजता शाहू स्मारक भवनमध्ये शिवशंभू फुले शाहू आंबेडकर सन्मान परिषद आयोजित केली आहे. या परिषदेला अभिनेते किरण माने, वारकरी कीर्तनकार नितीन महाराज पिसाळ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत, असं संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील यांनी सांगितलं. या परिषदेत इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना बहुजन नायक या पदवीनं सन्मानित केलं जाणार आहे, असंही पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला शिवाजी कांबळे, नकुल पाटील, संताराम चव्हाण, शिवराज सिंह गायकवाड, आदित्य सिंह निकम, राहुल खर्डेकर उपस्थित होते.